औंढा नागनाथ नगरीत महाशिवरात्र निमित्तानं बम बम भोलेच्या जयगर शासकीय गजर पाहायला मिळतोय. तर याचबरोबर शासकीय पूजा झाल्यानंतर भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर खुलं आहे. आठवं ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूच्या दर्शनासाठी मध्यरात्रीपासूनच भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. हिंगोलीच्या श्री क्षेत्र औंढा नागनाथ येथील बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू नागनाथ मंदिरात मंदिर परिसर महाशिवरात्र निमित्त भाविकांच्या गर्दीनं गजबजून गेलाय. औंढा नागनाथ आठवे ज्योतिर्लिंग हे जगप्रसिद्ध आहे.
महाशिवरात्री निमित्ताने माझ्या सर्व समाज बांधवांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला म्हणजे शेवटचं वर्ष होतं आणि त्या शेवटच्या वर्षी महाशिवरात्रीची ज्यावेळेस पूजा झाली त्या पूजेच्या वेळेस मी आपल्या नागनाथाच्या चरणी साकडं घातलं होतं की देवा दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा या ठिकाणी या कळमनुरी विधानसभेचा आमदार म्हणून मला निवडून येऊ दे. देवाने ते साकडं पूर्ण केलं आणि या ठिकाणी आज आमच्या हाताने पूजा झाली.
महाशिवरात्री पर्वकाळाचं महत्त्व असं आहे की शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की आजच्या दिवशी शिवपार्वती यांचा विवाह झालेला आहे आणि दुसरी मान्यता अशी आहे की आज महाशिवरात्रीच्या दिवशी जर महापिंडीवरती जर अभिषेक केला तर त्यापासून मनशांती मिळते आणि सुख समृद्धी सुख समृद्धी यांची वृद्धी होते. यासाठी महापर्वकाळ जो असतो तो निश्चित काळाचा पर्वकाळ, यावेळी महादेवाला विशेष अभिषेक केला जातो.
दरम्यान औंढा नागनाथ नगरीत शिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मंदिर प्रशासनाकडून योग्य ते नियोजन करण्यात आलेलं आहे. बम बम भोलेचा गजर सर्वत्र पाहायला मिळतोय.